नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Studyflow Updatesमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पण आपण तुमच्यासाठी जे आहे ते इतिहासावर बेस जे 10 प्रश्न आहेत ते घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला level A, level B, C आणि डी या लेवलचे क्वेश्चन पाहायला भेटतील, म्हणजे अति अवघड आणि अति सोपेसुद्धा. त्याच्यामुळं व्हिडिओ एंडपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला एक क्वेश्चन विचारला जाईल. त्या क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे आणि जेही त्याचं योग्य उत्तर देतील टॉप 5 जणांची नावे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहोत, जर कमेंट्स आल्या तर. तर चला आजचा पहिला जो प्रश्न आहे तो बघूया. इसवी सन 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहेत प्रेमा कंटक, बी आहे कृष्णा घोटकर, सी आहे अवंतिकाबाई गोखले आणि डी आहे अरुणा असफ अली. तर 4 ऑप्शन बघा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे correct answer option C, Avantikabai Gokhale. आता यांच्याबद्दल जर पाहिलं तर अवंतिकाबाई गोखले यांनी मुंबईतील मिठाच्या सत्याग्रहात जे सॉल्ट सत्याग्रह झाला होता 1930ला महिलांचे नेतृत्व करण्यात जे आहे ती महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी महात्मा गांधीच्या आदेशानुसार या आंदोलनात महिलांना सक्रियपणे सामील करून घेतले आणि मुंबईत आंदोलनाचे संघटन केलेले आहे. जे प्रेमा कंटक आहेत त्यांच्याबद्दल जर पाहिलं ऑप्शन ए, त्या गांधीवादी कार्यकर्ते होत्या आणि त्यांचे कार्य मुख्यत्वे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील होतं. त्यांनी 1942चे आंदोलन जे झालेले होते त्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी नोंदवला होता, पण मिठाच्या सत्याग्रहात त्या ओळखल्या जात नाहीत. त्यासाठी कृष्णा घोटकर हे ऑप्शन तर चुकीचं आहे. आणि अरुणा असफ अली यांच्याबद्दल जर पाहिलं तर त्या 1942च्या चले जाव चळवळीत म्हणजे क्विट इंडिया मुवमेंटमध्ये सक्रिय होत्या आणि त्यांनी भूमिगत राहून महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्या 1930च्या मिठाच्या सत्याग्रहातील प्रमुख महिला नेत्या नव्हत्या. तर चला आता पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन आहेत न्यायमूर्ती रानाडे, बी आहे फिरोज शाह मेहता, सी आहे रवींद्रनाथ टागोर आणि डी आहे दादाभाई नौरोजी. तर प्रश्न वाचा, योग्य आन्सर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी काही हरकत नाही. तर मित्रांनो, याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे डी दादाभाई नौरोजी. आता यांच्याबद्दल जर पाहिलं तर यांना भारतीय राजकारणातील त्यांच्या अमूल्य योगदान, प्रामाणिकपणा आणि राष्ट्रीय चळवळीतील नेतृत्वामुळे भारताचे पितामह म्हणजे grand old man of India हे म्हणून ओळखलं जातं. ते ब्रिटिश संसदेचे सदस्य होणारे पहिले एशियाई होते. त्यांनी ड्रेन ऑफ वेल्थ सिद्धांत मांडलेला आहे. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. ड्रेन ऑफ वेल्थ सिद्धांत हा कोणी मांडला असाही प्रश्न विचारला जातो. त्यावेळेस उत्तर द्यायचं आहे दादाभाई नौरोजी किंवा भारताचे पितामह जे आत्ता विचारलेलं आहे त्याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. बाकीचे 3 पर्यायाबद्दल पाहूया तर न्यायमूर्ती रानाडे तर महादेव गोविंद रानडे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. हे एक समाजसुधारक आणि अर्थतज्ञ होते, ज्यांना महाराष्ट्रातील समाजसुधारणेचे जनक मानले जाते. फिरोजशाह मेहताबद्दल पाहिलं तर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे जे INC आहे, एक उदारमतवादी नेते होते आणि बॉम्बेचे सिंह म्हणून त्यांना ओळखले जात होतं. जर तुम्हाला विचारलं बॉम्बेचे सिंह म्हणून कोणाला ओळखलं जात होतं तर फिरोजशाह मेहता. आणि सी आहे रवींद्रनाथ टागोर, याबद्दल तुम्हाला माहीत आहे, ते एक कवी होते, लेखक आणि संगीतकार सुद्धा होते. त्यांना गुरुदेव म्हणून ओळखले जात होते. आपल्या भारताचं जे राष्ट्रगीत आहे ते त्यांनीच लिहिलेलं आहे. आणि ऑल्सो जे बंगाल आहे म्हणजे सध्या बांगलादेश आहे, त्या बांगलादेशचं राष्ट्रगीत सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. अमार बांगला, अमार सोनार बांगला असं त्याचं नाव आहे. तर चला पुढचा जे प्रश्न आहे ते बघूया. तर तिसरा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस यांनी सन 1923 मध्ये कोणते इंग्रजी दैनिक सुरू केले? याचं जे ऑप्शन आहे ते आहे देहली मेल, बी आहे हिंदुस्तान टाइम्स, सी आहे free press journal and D आहे फॉरवर्ड. नीट ऑप्शन वाचा, out of the box question वाटत असेल, कधी वाचलेलं नसेल, पण याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे ऑप्शन डी फॉरवर्ड. सुभाषचंद्र बोस यांनी 1923 मध्ये फॉरवर्ड नावाचे जे इंग्रजी दैनिक आहे ते सुरू केले होते. हे वृत्तपत्र चित्तरंजन दास यांच्या स्वराज्य पक्षाच्या मुख्य पत्राच्या रूपात जे आहे ते सुरू झालेलं होतं आणि त्यांचा उद्देश भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या ध्येयांचा जो आहे तो प्रचार करणे होता. आता दुसरं जे देहली मेल हे ऑप्शन आहे पहिलं, हे वृत्तपत्र सुभाषचंद्र बोस यांनी सुरू केले नव्हतं, हे एलिमिनेट होतं. हिंदुस्तान टाइम्स हे वृत्तपत्र जे आहे ते मदन मोहन मालवीय यांनी 1924 मध्ये सुरू केलं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर सी जे आहे फ्री प्रेस जर्नल हे वृत्तपत्र एस सदानंदन यांनी 1930 मध्ये सुरू केलं होतं. तर ह्या ज्या डेट्स आहेत आणि त्यांची नावं जे संपादक वगैरे आहेत तर ते लक्षात ठेवा, फक्त तुम्हाला खूप हेल्प होऊन जाईल. तर चला पुढचा चौथा प्रश्न बघूया. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर याचे ऑप्शन आहेत A Narayan Lokhande, B Shripad Dange, C Narayan Joshi की डी बाबासाहेब आंबेडकर. तर प्रश्न नीट वाचा आणि त्यानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. असे प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये विचारले जातात. तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला येतील आणि तुम्हाला खूप हेल्पफुल होईल, त्याच्यामुळं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे ऑप्शन ए आहे याचं उत्तर आहे नारायण लोखंडे. आता नारायण यांचं पूर्ण नाव आहे नारायण मेघाजी लोखंडे. यांनी 1890 मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना केली होती, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ही भारतातील पहिली संघटित कामगार संघटना मानली जाते. त्यांनी कामगारांसाठी आठवड्यात एक दिवस सुट्टी, कामाचे तास कमी करणे आणि वेतनवाढीसाठी खूप मोठा लढा दिला होता, तर हे लक्षात ठेवायचं आहे.
जे बी ऑप्शन आहे श्रीपाद डांगे, ते 20व्या शतकाच्या सुरुवातीला सक्रिय झालेले एक प्रमुख साम्यवादी म्हणजे कम्युनिस्ट कामगार नेते होते. त्यांनी गिरणी कामगार युनियनच्या कामात सहभाग घेतला, पण स्थापना लोखंडे यांनी केलेली आहे. नारायण जोशीबद्दल पाहिलं तर त्यांनी 1920मध्ये अखिल भारतीय ट्रेड युनियन म्हणजे AITUCची स्थापना करण्यास मदत केलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे महत्त्वाचा प्रश्न बनू शकतो इथं सुद्धा. आणि ऑप्शन डी आहे बाबासाहेब आंबेडकर, महामानवाबद्दल दिलेला आहे. त्यांनी कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला आणि इंडिपेंडंट लेबर पार्टीची स्थापना केली, परंतु मुंबई कामगार संघाची स्थापना जी आहे ते नारायण लोखंडे यांनी केलेली, त्याच्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाहीये. याचं उत्तर ए आहे. तर चला पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, पुणे मुंबई महामार्गाजवळील मांगीर बाबा मंदिर म्हणजे कोणाची समाधी आहे? ए आहे राघोजी साळवे, बी लहुजी साळवे, सी उमाजी नाईक आणि D Dadaji Naik. Out of the box question वाटत असेल पण उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन सी उमाजी नाईक. आता बघा याच्याबद्दल सांगायचं म्हणलं थोडी माहिती सांगतो. पुणे मुंबई महामार्गावर मांगीर बाबा मंदिर हे क्रांतिकारक आणि रामोशी समाजाचे नेते उमाजी नाईक यांच्या समाधीचे ठिकाण मानले जाते. उमाजी नाईक हे ब्रिटिशांविरुद्ध लढा देणारे महाराष्ट्रातील पहिले क्रांतिकारक होते. 1831मध्ये पकडले गेल्यानंतर 1832मध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. आता बाकीचे जे ऑप्शन आहेत त्याबद्दल पाहूया. ए राघोजी साळवेबद्दल, ते उमाजी नाईक यांच्या रामोशी बंडाशी संबंधित एक क्रांतिकारक होते. लहुजी साळवेबद्दल पाहिलं तर पूर्ण नाव त्यांचं लहुजी वस्ताद साळवे नाव ऐकून असाल, जर तुम्ही फुलेबद्दल ऐकलं असेल, फुलेबद्दल यांच्याबद्दल जर वाचलं असेल तर ज्योतिबा फुले, तर त्यांच्याबद्दल वाचलं तर तुम्हाला यांचं नाव नक्कीच दिसेल. तर ते समाजसुधारक आणि क्रांतिकारक होते, जे महात्मा फुले आणि शिवराम जनाबा कांबळे यांच्यासारख्या समाजसुधारकांना प्रेरणा देत होते. आणि डी दादाजी नाईक हा पर्याय चुकीचा आहे, इथे फक्त हे संभ्रम पैदा करण्यासाठी टाकलेला आहे. तर याचं योग्य उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन सी उमाजी नाईक. चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील होम रूल चळवळीचे प्रणेते कोण? लास्ट जे व्हिडिओ आपला झाला त्याच्यामध्ये मी होम रूल चळवळ कोणत्या देशातून प्रभावित होऊन इथं सुरू करण्यात आली याबद्दल विचारलं होता प्रश्न. तर त्याच बेसिसवर आता हा प्रश्न, जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि जर तो पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. तर ऑप्शन आहेत Annie Besant, B Lokmanya Tilak, C Barry Khaparde and D Dr B S Munje. तर याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे बी लोकमान्य टिळक. तर यांचं पूर्ण नाव माहीत असेल, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी एप्रिल 1916मध्ये बेळगावात इंडियन होम रूल लीगची स्थापना केली होती. ही भारतातील पहिली होम रूल लीग होती आणि या चळवळीचा प्रभाव प्रामुख्याने महाराष्ट्र, मुंबई वगळता बरं का, महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रांतांमध्ये होता, म्हणून त्यांना महाराष्ट्रातील प्रणेते मानलं जातं. तर लक्षात ठेवायचं आहे.
ऑप्शन जे आहे ॲनी बेझंट यांच्याबद्दल पाहिलं तर त्यांनी सप्टेंबर 1916मध्ये मद्रास येथे दुसरी होम लीग जी चळवळ आहे लीग ती सुरू केली होती, ज्याचा प्रभाव देशाच्या इतर भागावर होता. पहिलं कोणी केलं भारतामध्ये? लोकमान्य टिळक आणि दुसरी ॲनी बेझंट, दोघांनी मिळून 1916मध्ये चालू केलेलं. बॅरी काबाडेबद्दल पाहिलं तर ते एक महत्त्वाचे नेते होते, परंतु चळवळीचे प्रणेते टिळकच राहिलेले आहेत. आणि डॉक्टर BS मुंजेबद्दल जर पाहिलं तर ते राष्ट्रीय नेते आणि हिंदू महासभेचे अध्यक्ष होते, पण होम रूल चळवळीचे प्रणेते नव्हते. तर प्रत्येका जे ऑप्शन आहेत त्याच्याबद्दल थोडी थोडी इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत असली पाहिजे, जेणेकरून बाकीचे क्वेश्चन बी तुम्हाला सुटतील. तर चला पुढचा प्रश्न बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक कोण? त्याचे ऑप्शन आहेत विनायक दामोदर सावरकर, बी आहे वासुदेव बळवंत फडके, सी आहे दामोदर चाफेकर आणि डी आहे अनंत कान्हेरे. विचार करा, प्रश्नाचे उत्तर द्या. ह्यासाठी मी तुमचा थोडासा वेळ घेईल. मित्रांनो, जर तुम्हाला असेच जर प्रश्न सोडवायचे असतील 100 प्रश्न, प्रत्येकी तुम्हाला 400 प्रश्न आम्ही दर 1.5 आठवड्याला टाकतो. त्यासाठी सिंपल क्रोमवर जाऊन steadyflow updates सर्च करा. फर्स्ट पेजला मॉक टेस्ट हे ऑप्शन येईल, तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे रिडायरेक्ट करेल 4 ऑप्शनपाशी. इथे तुमच्या स्तरानुसार तुम्ही क्वेश्चनला क्लिक करा, तुमच्या जीमेल अकाउंटने तुम्ही लॉग इन करा आणि परीक्षा तुम्ही इझिली देऊ शकता. याच्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही, तुम्ही इझिली साईटवरती जाऊन परीक्षा देऊ शकता. दर आठवड्याला आम्ही इथे नवीन प्रश्न टाकू. तर मित्रांनो, याचा जे योग्य आन्सर आहे ते आता पाहूया. तर याचं योग्य आन्सर आहे बी, वासुदेव बळवंत फडके. माहीतच असेल, वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणजे फर्स्ट आर्म्ड रिव्हॉल्युशनरी मानलं जातं. त्यांनी 1879मध्ये ब्रिटिश राजवट जी राजवट होती त्याच्या विरुद्ध सशस्त्र बंड उभारले. त्यांनी रामोशी समाजाच्या लोकांना संघटित केलं आणि ब्रिटिश सरकारचा खजिना लुटून लष्कर उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं ऑप्शन आहे, ते लक्षात घ्या. आता विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल पाहिलं तर ते 20व्या शतकाच्या सुरुवातीस अभिनव भारत या गुप्त संघटनेच्या माध्यमातून सशस्त्र क्रांतीशी जोडले गेले. फडकेनंतर ते सक्रिय झालेले आहेत. आणि दामोदर चाफेकरबद्दल पाहिलं तर त्यांनी आणि त्यांच्या भावांनी 1897मध्ये प्लेग कमिशनर जे होता रँड यांची हत्या केली होती, परंतु फडके हे त्यांच्या आधीचे आद्य क्रांतिकारक होते. आणि डी ऑप्शन आहे अनंत कान्हेरे, त्यांनी 1909मध्ये नाशिकचा जिल्हाधिकारी जॅक्सनची हत्या केली होती, ते नंतरच्या पिढीचे क्रांतिकारक होते. पण महाराष्ट्रातले आद्य क्रांतिकारक आणि जर महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक विचारलं तर सरळ डोळे झाकून उत्तर द्या, वासुदेव बळवंत फडके. तर चला पुढचा प्रश्न जे आहे ते पाहूया. आठवा प्रश्न आहे, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहेत? अतिशय सोपा प्रश्न आहे आणि आत्ताच्या राज्यसेवेमध्ये बी रिगार्डिंग असाच एक प्रश्न विचारण्यात आला होता. पोलीस भरतीमध्ये सुद्धा येतो किंवा तुम्हाला माहीत असलं पाहिजे हे. ऑप्शन ए आहे 1813, बी आहे 1909, सी आहे 1919 आणि डी आहे 1935. तर योग्य आन्सर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही पण द्या.
तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे करेक्ट आन्सर ऑप्शन बी 1909. हा जो कायदा आहे त्याला म्हणलं जातं मोर्ले मिंटो ॲक्ट रिफॉर्म्स. या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ म्हणजे जे सेपरेट इलेक्टोरेट आहे ते निर्माण करण्याची तरतूद केली होती. इथं खरी आपली भारताची फाळणी आपण म्हणू शकता, कारण इथूनच हिंदू आणि मुस्लिम यांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि तो सक्सेसफुल झाला. यानुसार मुस्लिम उमेदवारांना केवळ मुस्लिम मतदारच मत देऊ शकत होते. लॉर्ड मिंटो याला विभक्त मतदारसंघाचा जनक मानलं जातं, त्याच्यामुळे याचा ऑप्शन आहे जे करेक्ट आहे ते आहे 1909. आता आपण बाकीचे ऑप्शन तुम्हाला मी जे आहे ते एक्सप्लेन करतो. 1813च्या चार्टर्ड ॲक्ट होता. दर 20 वर्षाला चार्टर्ड ॲक्ट यायचा, लक्षात ठेवा. तर तो चार्टर्ड ॲक्ट जो आहे त्या ॲक्टने ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील व्यापाराचा एकाधिकार जो आहे तो संपुष्टात आणला आणि मिशनऱ्यांना भारतात प्रवेश दिला. म्हणजे मिशनऱ्यांना का प्रवेश दिला, ते त्यांचं जे ख्रिश्चन धर्म आहे इथं पसरवण्यासाठी, तर ते पण दिलेलं आहे. आणि इथेच जे आहे इथूनच जे आहे ते कन्व्हर्जन्स वगैरे सुरू झालेले. त्याचबरोबर जे शिक्षणाचे रिफॉर्म्स आहेत ते पण इथूनच सुरू झालेले आहेत. जसं की शिक्षणावर खर्च करणे, I think 1 lakh रुपये वार्षिक असा खर्च जो आहे तो इथं करण्यात येत होता, पण ती कधी म्हणजे इम्प्लिमेंट केला गेला नाही. जे सी ऑप्शन आहे 1919, 1919च्या कायद्याने मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म हा विभक्त मतदारसंघ, तो पण 1909चा पण विभक्त मतदारसंघ पण मुस्लिमांसाठी, आणि 1919चा कोणासाठी, तर याच्यामध्ये शीख, अँग्लो इंडियन, युरोपियन लोकांसाठी हे होता. याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा असे म्हणतात. आणि 1935 हा माहीत असला पाहिजे, 1935चा कायदा, त्याला म्हणलं जातं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट. प्रांतीय स्वायत्तता आणि केंद्रात द्विशासन म्हणजे डायआर्की लागू केलेलं होतं. तसेच विभक्त मतदारसंघ दलित प्रवर्ग आणि महिलांसाठी वाढवले, पण त्याची सुरुवात जी आहे ती 1919मध्ये झालेली आहे. म्हणूनच म्हणलं जातं की भारताची खळी फाळणीची सुरुवात जी आहे ती 1919 पासूनच झालेली आहे. तर चला आता पुढचा प्रश्न बघूया, लक्षात ठेवा अशा गोष्टी. क्वेश्चन 9 आहे, वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणत्या गावावर पहिला दरोडा टाकलेला आहे? तर ऑप्शन आहे A Karad, B Dapoli, C Daund आणि डी धामारी. तर आउट ऑफ the box थोडा वाटत असेल, पण याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे धामारी, ऑप्शन डी. वासुदेव बळवंत फडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पहिला दरोडा पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असलेल्या धामारी या गावावर टाकलेला आहे. हा दरोडा त्यांनी आपल्या सशस्त्र बंडासाठी आणि रामोशी बांधवांना एकत्रित करून त्यांच्या अन्नवस्त्राची सोय करण्यासाठी आवश्यक असलेला पैसा मिळवण्यासाठी टाकलेला आहे. कारण हेच आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. कारण जर विचारलं गेलं किंवा तुमची चर्चा होत असेल त्याच्यामध्ये जर टॉपिक निघाला तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. जे दुसरं ऑप्शन आहे कराड, तर कराड हे सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर आहे, पण फडक्यांचा पहिला दरोडा येथे नव्हता. दापोलीबद्दल पाहिलं तर दापोली हे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक शहर आहे आणि दौंडबद्दल पाहिलं तर दौंड हे पुणे जिल्ह्यातील एक शहर आहे, परंतु धामारी हे त्यांचं पहिलं ठिकाण आहे. हे तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी बाकीचे जे ऑप्शन आहेत ते टाकण्यात आलेले आहेत. तर चला शेवटचा आजचा प्रश्न बघूया.
मी जरी हिंदू जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, ही घोषणा कोणी व कुठे केली? तर बघा, ही घोषणा कोणी केली? तर ए ऑप्शन आहे वीरा शिंदे यांनी कोल्हापूरला केली का, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला इथे केली, सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर इथे केली का, डी महात्मा फुले यांनी पुणे इथे केली. तर कोणी आणि कुठे केली हा प्रश्न आहे. विचार करा आणि उत्तर द्या. 99% लोकांना याचं उत्तर येईल असा माझा अंदाज आहे. तर विचार करा आणि उत्तर द्या, सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो, याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी ऐतिहासिक घोषणा आहे ही ती 1935मध्ये येवला नाशिक येथे केली होती. म्हणजे ऑप्शन बी साठी सांगत आहे मी. हे येथे अस्पृश्यता आणि जातीय भेदभावामुळे त्रस्त होऊन केली गेलेली घोषणा आहे. या घोषणेनंतर 21 वर्षांनी त्यांनी 1956मध्ये नागपूरमध्ये लाखो अनुयायांसह जे आहे ते बौद्ध धर्म स्वीकारला होता. आता आपण वीरा शिंदे यांच्याबद्दल पाहूया. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारणासाठी काम केलेलं आहे, पण ही घोषणा त्यांची नाही आहे. मी तुम्हाला त्यांचे कार्य सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूर, ते नागपूरचं जर लोकेशन पाहिलं तर नागपूर हे ठिकाण आहे जिथे त्यांनी 1956मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे. म्हणजे धम्मदीक्षा समारंभ तिथं झालेला. त्याची घोषणा जी आहे 1935मध्ये येवल्याला झाली आणि जो स्वीकार आहे तो कुठे झाला? नागपूरला झाला. दोन्ही इव्हेंट लक्षात ठेवा, दोन्ही स्पॉट लक्षात ठेवा. तुम्हाला प्रश्न फिरवून जर आला की कुठे बौद्ध धर्माचा स्वीकार केला तर त्याचं उत्तर येतं नागपूर, आणि कुठे घोषणा केली तर येवला. किती वर्षांनी झालं तर 21 वर्ष. म्हणजे 21 वर्ष त्यांनी वेळ दिला की बघा समाज सुधारतो का बघा. त्यांना खूप अडवण्याचा प्रयत्न केला पण ते इम्प्लिमेंट झालं नाही. तर that's why त्यांच्याकडे पर्यायच राहिला नव्हता धर्म बदलण्याशिवाय. तर त्यांनीच ही घोषणा दिलेली आहे, मी जरी हिंदू जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि महात्मा फुले यांच्याबद्दल तर माहीत आहे आपल्याला, महात्मा फुले यांनी अस्पृश्यता आणि सामाजिक विषमतेविरुद्ध काम केले, पण ही घोषणा त्यांची नाही आहे. चला मित्रांनो, हे 10 प्रश्न होते. आता आपण जे प्रश्न इथं ॲड केलेला आहे तुमच्यासाठी त्याच्याबद्दल सांगूया. तर ICC महिला विश्वकप 2025चा उपविजेता कोण? ऑप्शन आहेत इंग्लंड, बी भारत, सी दक्षिण आफ्रिका, डी ऑस्ट्रेलिया. करंटचा प्रश्न आहे, विचार करा, कॉमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्या. टॉपचे 5 जणांची नावे आम्ही पुढच्या जे क्वेश्चन सिरीज असेल त्याच्यामध्ये आम्ही मेन्शन करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अशा सिरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे क्वेश्चन्स असतील कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या प्रकारचे कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे तर हे पण आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि या प्रश्नाचं उत्तर कॉमेंटमध्ये द्यायला विसरू नका. So thanks for watching.